आपल्या प्रलंबित मागण्यांसह धान्य वितरणामध्ये येणाऱ्या दैनंदिन अडचणी सोडवाव्यात, तसेच प्रलंबित असलेल्या अनेक मागणीसाठी आज रेशन दुकानदारांनी एकत्रित येत जोरदार धरणे आंदोलन केले. जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक संघटनेच्या नेतृत्वाखाली धुळे शहरातील जेल रोडवर हे आंदोलन करण्यात आले. यावेळी रेशन दुकानदारांनी आपली कैफियत मांडत प्रतिक्रिया दिली की स्वस्त धान्य दुकानदाराच्या मर्जीमध्ये महागाईच्या निर्देशकानुसार किमान 100 रुपये प्रति क्विंटल इतकी वाढ करावी. शासकीय धान्य गोदामामधून येणाऱ्या धान्याच्या गोणी वजनात 50 किलोपेक्षा कमी भरत असल्यामुळे प्रत्यक्ष दुकानांमध्ये प्रत्येक गोणींचे 50 किलो 580 ग्राम प्रमाणे वजन करून देण्यात यावे. तसेच देण्यात येणारे धान्य हे स्वच्छ व मनुष्यास खाण्यासाठी योग्य असावे. अस्वच्छ आणि खराब धान्याचा पुरवठा करू नये अशा विविध मागण्या घेऊन हे धरणे आंदोलन करण्यात आले. जर 2 दिवसात मागण्या मान्य झाल्या नाही तर विधान भवनावर मोर्चा काढू अशी प्रतिक्रिया यावेळी स्वस्त धान्य दुकानदार यांनी यावेळी दिल्या.
आज 11 ते 3 वाजेपर्यंत जिल्हा अधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलनाचं नियोजन आमच्या राष्ट्रीय संघटनेने ठरवलेलं होतं. त्या पद्धतीने 27 तारखेला तहसील कार्यालयावर, 2 तारखेला कलेक्टर कचेरीवर आणि 8 तारखेला मंत्रालयावर अशा पद्धतीने आमचं स्टेप बाय स्टेप आंदोलनाची प्रोसिजर चालू आहे. आणि त्याच्यामध्ये आजचं आमचं जिल्हा कार्यालयावर आंदोलन आहे. विषय असा आहे, आम्ही जे कामं करतो त्याचा मोबदला मिळत नाही, म्हणून पहिली मागणी आमची कमिशन वाढ. मागच्या वेळेस जे आंदोलन केलं त्यावेळेस आम्हाला शासनाने 50 रुपये वाढ करून देऊ असं आम्हाला आश्वासन दिलं होतं, परंतु आज एक वर्ष झालं पूर्ण, तरी अजून आम्हाला 1 रुपयाही वाढवून दिलेला नाही. ते परत आम्ही KYC करतोय. KYC करताना ग्राहकांचे रोष सगळे पत करावा लागतो आम्हाला, पण मात्र शासन आम्हाला त्याचा मोबदला 1 रुपया देत नाही. शासनाने त्याचाही मोबदला दिला पाहिजे. मागे आम्ही डाटा एंट्री केली, त्याचाही देखील मोबदला आम्हाला मिळाला नाही. म्हणजे शासन फक्त आमच्याकडून फुकटात कामं करून घेतं, टाइमवर कमिशन देत नाही. जे तुटपुंजे कमिशन मिळतं ते सुद्धा 2-2 4-4 महिने मिळत नाही. पण आज आम्हाला जे आमच्याकडे मजूर कामाला येतात, मोजणारे वगैरे, लाईट बिल असेल, इतर जो खर्च असेल, हा आम्हाला रोज दैनंदिन करावा लागतो घरातून, खिशातून. म्हणजे आमची जी मागणी आहे फक्त एवढंच आहे, आम्ही जे करतोय त्याचा मोबदला मिळायला पाहिजे. आम्हाला काहीतरी जास्त दिलं पाहिजे किंवा काही ॲडव्हान्स अशा पद्धतीने नाही, पण आमचं जे काम केलेलं आहे त्याचा मोबदला मिळायला पाहिजे, हेच आमचं शासनाकडे मागणी आहे आणि ती शासनाने पूर्ण करावी हीच आमची इच्छा आहे.